चला तर मंडळी, आज बनवूया गव्हाच्या पिठापासून नानकटाई. अगदी बेकरीसारखी नानकटाई बनवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने एकदम खुसखुशीत अशी नानकटाई बनण्यासाठी घेऊयात एक वाटी गव्हाचे पीठ. इथे आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे व अर्धी वाटी बेसन व पाव वाटी रवा. रवा हा एकदम लहान घ्यायचा आहे. या तीन घटकांचा वापर करणार आहोत आपण. त्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात एक वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन व पाव वाटी रवा. त्यानंतर घेऊयात पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा सोडा व फ्लेवर छान येण्यासाठी अर्धा चमचा वेलची पूड. हे व्यवस्थित असं एकजीव मिश्रण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. तूप पातळसरही घ्यायचं नाही व फ्रीजमधलं घट्टही असं घ्यायचं नाही, अशा पद्धतीनं घ्यायचं आहे तूप. त्यासाठी आपल्याला पाऊण वाटी पिठी साखर लागणार आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तरीही जास्त घेऊ शकता, पण अशा पद्धतीनेही एवढ्या प्रमाणामध्येही नानकटाई आपली गोड होणार आहे. हे एकजीव असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपलं व्यवस्थित फेटून झालं आहे का हे पाहण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे व त्यावरती 2-3 थेंब टाकायचे आहेत या मिश्रणाचे. ते वर पाण्यावरती तरंगू लागले की आपलं मिश्रण व्यवस्थित फेटून झालं आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपण पिठामध्ये चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि नंतर एकदम हलक्या हातानेच हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. बघा, हे मळत असताना पाण्याचा किंवा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही. लागल्यास वरून थोडं तूपच घालायचं आहे. बघा, अशा चमच्याच्या साहाय्यानं मी ते घेऊन हाताच्या साहाय्याने गोल गोल करून घ्यायचं आहे व त्यानंतर त्यावरती थोडासा दाब देऊन चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारची नानकटाई बनवून घ्यायची आहे. त्यानंतर नॉनस्टिकच्या आप्पे पात्रावरती ह्या सर्व नानकटाया ठेवून द्यायच्या आहेत. त्याला तेल किंवा तूप लावण्याची अजिबात गरज नाही. अशा पद्धतीनं मी सर्व नानकटाई बनवून घेतलेली आहे. त्यानंतर वरून थोडेसे सजावटीसाठी काजूचे तुकडे लावून घेतले. त्यानंतर तवा अगोदरच गरम करून घ्यायचा व त्यावरती हे आप्पे पात्र ठेवून त्यावरती झाकून ठेवायचं. त्यानंतर शिल्लक राहिलेल्या ही नानकटाया मी अशा पद्धतीनेच बनवून घेतल्या आहेत व या मी स्टीलच्या कढईवरती स्टँड ठेवून त्यावरती हे ठेवून त्यावरती व्यवस्थित असं झाकण ठेवून त्यावरती मी कढईमध्येही नानकटाई बनवली आहे. पहा, कढईमधले कशा पद्धतीचे झाले आहे आणि आप्पे पात्रावरीलही कशा पद्धतीचे झाले आहे. ही नानकटाई बेक होण्यासाठी मला 30 ते 35 मिनिट लागले. यासाठी एकदम स्लो गॅस ठेवून बेक करून घ्यायचे आहे. त्यानंतर पहा कशा पद्धतीनं तयार होते. एकदम साध्या सोप्या पद्धतीनं बेकरी टाईप नानकटाई तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.